नवरात्रीत देवीची पूजा केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. पण तुम्हाला माहिती का, काही साध्या चुका अशा आहेत की त्या पूजा व्यर्थ करतात आणि आयुष्यात संकट ओढावतात. आज आपण बघणार आहोत नवरात्रीत पूजा करताना टाळायच्या सात मोठ्या चुका. पूजा म्हणजे फक्त मंत्र किंवा आरती नाही, तर तो एक ऊर्जाचा प्रभाव आहे. योग्य पद्धतीने केल्यास तो प्रवाह आपले आयुष्य बदलतो, पण चुकीमुळे नकारात्मक वाढवतो. सात चुका ज्या टाळायला हव्यात. पहिली चूक, रिकाम्या हाताने देवीसमोर जाणे. ही सर्वात मोठी चुकी आहे. नेहमी किमान फूल, पान किंवा दिवा घेऊन जा. दुसरे, काळा रंग परिधान करणे. नवरात्रीत काळा रंग तामसिक ऊर्जेशी जोडलेला असल्याने टाळावा. तिसरा, पूजेच्या ठिकाणी स्वच्छता. मंदिर किंवा पूजेच्या जागी स्वच्छ नसले तर देवीची कृपा कमी होते. चौथं, अखंड ज्योत विझू देणे. नवरात्रीत लावलेली अखंड ज्योत विझली तर ती अशुभ मानली जाते. पाचवे, मूर्ती किंवा फोटो चुकीच्या दिशेला ठेवणे. देवीचा फोटो, मूर्ती दक्षिणेत ठेवू नये, पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवणं शुभ असतं. सहावं, अन्न व प्रसाद वाया घालू नये. देवीसमोर दिलेला प्रसाद कधी वाया घालू नये, कारण तो देवीची कृपा मानली जाते. सातवं, आरतीत मन एकाग्र ठेवणे. फक्त आवाजात आरती करून काही उपयोग नाही, मनाने जोडलेले नसेल तो ऊर्जा मिळत नाही. जर या सातही चुकी तुम्ही टाळल्या तर घरात देवीची कृपा सतत राहते, नकारात्मक निघून जाते आणि जीवनात स्थैर्य व समृद्धी येते.
मित्रांनो, या सात चुका टाळणं म्हणजे नवरात्रीचं खरं पालन. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर शेअर करा आणि अजून कोणत्या चुका लोक करत असं तुम्हाला वाटतंय ते कमेंटमध्ये लिहा. मी आहे Astro Abhiraj. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय माता दी.